नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गाडीची काच फोडून गाडीतील एक लाख तीस हजाराच्या रकमेची चोरी. परंडा तालुक्यात भर दिवसा घडली घटना. संशयित आरोपी सीसीटीव्ही मध्ये कैद. चार दिवसात भर दिवसा चोरीच्या दोन घटना. दिनांक सात जुलै रोजी कुर्डवाडी रोडवर सराफ व्यापाऱ्यास लुटले होते, तर दिनांक अकरा जुलै रोजी सोनारीजवळ घडली घटना. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. उभ्या असलेल्या कारची काच फोडून डिक्कीत ठेवलेले एक लाख तीस हजार रुपये चोरट्याने घेऊन पसार झाल्याने मोठी खळबळ उडाली असून ही घटना दिनांक दहा जुलै रोजी परंडा तालुक्यातील सोनारी येथे घडली. सीसीटीव्हीमध्ये संशयित आरोपी दिसत असल्याचं तक्रारदार यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी आंबी पोलिसात अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की चिंचपूर खुर्द तालुका परंडा येथील क्षत्रगुण रामा गरड यांचा दूध डेअरीचा व्यवसाय आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पगारी करण्यासाठी त्यांनी परंडा येथील एच डी एफ सी बँकेतून एक लाख तीस हजार रुपये काढले व कारच्या समोरील डिक्कीत ठेवून जोडीदारासोबत सोनारी मार्गे चिंचपूरकडे निघाले. परंतु ते सोनारी फाट्यावर आले असता त्यांनी पाण्याची बाटली घेण्यासाठी हॉटेल अविराज समोर कार थांबवून पाणी आणण्यासाठी हॉटेलमध्ये गेले असता पाळत ठेवत मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात चोरांनी कारची काच फोडून डिक्कीत ठेवलेले एक लाख तीस हजार रुपये घेऊन पसार झाले. सदरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. याबाबत अंबी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्ष खरड यांच्या मार्गदर्शनाखाली अंबी पोलिसांनी चोरीचा तपास सुरू केला आहे.